नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील दिव्यांग बांधवांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची आहे. मित्रांनो, तुम्ही जर दिव्यांग असाल आणि तुम्हाला मतदानाचा जर अधिकार असेल आणि तुम्ही एखाद्या व्यक्तीला आमदार म्हणून निवडून जर दिला असेल तर तुमच्यासाठी ही व्हिडिओ खूप महत्त्वाची आहे. कारण मित्रांनो, ज्या व्यक्तीला तुम्ही आमदार म्हणून निवडून दिलेला आहे त्या व्यक्तीला तुमच्यासाठी राज्य सरकार तब्बल तीस लाख रुपये वर्षाला तुमच्या सेवेसाठी दिलेले आहेत. पण हे तीस लाख रुपये प्रत्यक्षात तुमच्या सेवेसाठी वापरले जातात का, हा सर्वात महत्त्वाचा आणि मोठा प्रश्न आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी एक शासन निर्णय जाहीर केला आणि या शासन निर्णयामध्ये स्पष्टपणे सांगितलंय की दिव्यांगांसाठी आमदार स्थानिक विकास कार्यक्रम जो आखण्यात आलेला आहे त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून दिव्यांग व्यक्तींना मदत करण्यासाठी विधानमंडळ सदस्य म्हणजे आमदार प्रतिवर्षी कमाल तीस लक्षाच्या मर्यादेत निधी प्रस्तावित करू शकतील. तर मित्रांनो, असं असताना सुद्धा तुमचा आमदार हा तुमच्यासाठी खर्च करतोय का, हा अतिशय महत्त्वाचा आणि मोठा प्रश्न आहे. एक लक्षात ठेवा, राज्य सरकारच्या माध्यमातून एक ते पाच टक्के राखीव निधी हा दिव्यांग बांधवांसाठी ठेवण्यात आलेला आहे, हे सर्वांना माहीत आहे. अजितदादा पवार साहेब यांनी सुद्धा प्रत्येक जिल्ह्यातून एक टक्का निधी हा दिव्यांगांसाठी खर्च करावा असं सुद्धा घोषित केलेलं आहे. मग एवढ्या सगळ्या गोष्टी असताना सुद्धा दिव्यांगांच्या पदरी काय पडतंय हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. लाभार्थ्यांच्या माध्यमातून नेहमी प्रश्न असतो की सर, आमच्या आमदाराने आमच्यासाठी काय केलंय हे आम्हाला पाहायचंय. जे राज्य सरकारच्या माध्यमातून प्रत्येक महिन्याला तीन, साडेतीन किंवा अडीच लाख रुपये दिव्यांगांसाठी वाटपासाठी दिलेले आहेत, की म्हणजे वर्षाला जे तीस लाख रुपये दिलेले आहेत ते तीस लाख रुपये कुठे गेले, कुठे खर्च केला हे आम्हाला पाहायचं आहे. तर याविषयी सुद्धा माहिती सांगा असं आलं होतं, तर त्याविषयी आपण माहिती जाणून घेणार आहोत. एक लक्षात ठेवा, हा जो पैसा आहे हा पैसा सार्वजनिक पैसा आहे, पब्लिक फंड आहे आणि हा सार्वजनिक किंवा पब्लिक फंड हा जिल्हाधिकारी कार्यालय यांच्या माध्यमातून यांच्या देखरेखीखाली चालत असतो. एक लक्षात ठेवा, जर समजा तुम्हाला याविषयी माहिती जर जाणून घ्यायची असेल तर तुम्हाला एकच पर्याय आहे, तो म्हणजे माहितीचा अधिकार. हे माहितीचा अधिकार तुम्ही ऑनलाईन सुद्धा टाकू शकता किंवा ऑफलाईन पद्धतीने सुद्धा टाकू शकता. तुमच्या आमदाराने नावासह हे जे तीस लाख रुपये आहेत हे कुठे कुठे खर्च केलं याची जर माहिती तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर माहितीचा अधिकार कसा लिहायचा किंवा ऑनलाईन पद्धतीने माहितीचा अधिकार कसा टाईप करायचा हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर प्रत्येकाने कमेंट्स करा, मी त्यावरती व्यवस्थित व्हिडिओ बनवेल. पण एक लक्षात ठेवा, जर समजा तुम्हाला आमदार निधी म्हणजे दिव्यांगांचा जो आमदार निधी आहे याविषयी माहिती जाणून घ्यायची असेल तर तुम्हाला जिल्हा नियोजन समिती असते जिल्हा स्तरावरती किंवा जिल्हाधिकारी कार्यालय प्रशासन विभाग असतो, त्याच्या नावाने तुम्हाला ही माहिती मागवता येणार आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे हा माहितीचा अधिकार अतिशय महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला जर माहितीच्या अधिकारासंदर्भात जे जे काही शासन निर्णय हवे असतील तर त्या संदर्भात मी एक वेबसाईट आहे, ती वेबसाईट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, त्यावरती तुम्हाला सर्व प्रकारचे माहितीच्या अधिकारासंदर्भात शासन निर्णय दिसतील, त्याचाही तुम्हाला आधार घ्यायचा आहे.
त्याचबरोबर हा जो शासन निर्णय आहे हा शासन निर्णय सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी जाहीर करून सुद्धा लाभार्थ्यांच्या माध्यमातून प्रश्न आहे की आमच्या तालुक्यांमध्ये कुठेही आमच्या आमदाराने खर्च केलेले नाहीत, तर तो खर्च तुम्हाला जाणून घ्यायचा असेल तर त्या संदर्भात माहिती तुम्हाला टाकणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, ही जी माहिती तुम्हाला मिळवायची आहे ही माहितीच्या अधिकाराखाली फक्त दहा रुपयामध्ये मिळणार आहे, त्यामुळे वेगळं काही नाही आहे. ऑनलाईन पद्धतीने आहे, ऑफलाईन पद्धतीने आहे, दोन्ही माध्यमातून तुम्ही हे माहिती मागू शकता की तुमच्या आमदाराने तुमच्या तालुक्यांमध्ये किंवा तुमच्या गावांमध्ये, तुमच्या ग्रामपंचायतमध्ये कोणकोणत्या दिव्यांगांना हे पैसे वाटप केलेले आहेत किंवा आमदाराने जो काही निधी मंजूर करून घेतलेला आहे हा वेगळ्या योजनेसाठी, वेगळ्या कामांसाठी वापरलाय का, हे सगळ्या काही गोष्टी तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहेत. लक्षात ठेवा, ज्यावेळेस तुम्ही माहितीचा अधिकार टाकताय त्यावेळेस दोन हजार बावीस तेवीस, तेवीस चोवीस, चोवीस पंचवीस हे इयर टाकायचे आणि त्या इयरनुसार तुम्हाला जो सार्वजनिक पैसा हा दिव्यांगांसाठी राखीव स्वरूपामध्ये ठेवलेला आहे तो पैसा त्या आमदाराने दिव्यांगांसाठी खर्च केलाय की वैयक्तिक कामासाठी खर्च केलाय की सार्वजनिक हिताच्या दृष्टीने एखाद्या योजनेसाठी खर्च केलाय, या सगळ्या गोष्टी तुम्हाला फक्त आणि फक्त जिल्हा नियोजन समिती आहे त्या समितीच्या माध्यमातून मिळणार आहे. मग आपल्याला एक गोष्ट कळणार आहे की आपला आमदार आपल्यासाठी आहे की इतरांसाठी आहे की स्वतःसाठी आहे. लक्षात ठेवा, या ठिकाणी मी आमदारांना दोष देत नाही, पण ज्या आमदाराने हे जे पैसे मिळतात ते वेगळ्या कामासाठी जर वापरले असेल तर हे साफ चुकीचं आहे. कारण राज्य सरकारच्या माध्यमातून हे जे पैसे आहेत हे पैसे फक्त आणि फक्त दिव्यांगांच्या विकासासाठी, त्यांच्या मूलभूत गरजांसाठी राज्य सरकारने मंजूर केलेले आहेत. पण हे आमदार मात्र तुमच्या तालुक्यांमध्ये कुठेही कोणत्याही प्रकारचे शिबिरं घेताना दिसत नाही, नाही कोणत्याही प्रकारचं त्यांच्यासाठी जे उपकरणं असतात किंवा साधनं असतात ती साधन वाटपाना दिसत नाही, किंवा दिव्यांगांच्या संदर्भात जे काही आरोग्य रिलेटेड काही समस्या आहेत त्या सोडवताना दिसत नाही. मग हे जे तीस लाख रुपये आहेत हे तीस लाख रुपये गेले कुठे, तर हे माहितीच्या अधिकाराखाली तुम्हाला मागवता येणार आहे, लक्षात ठेवा, बरोबर आहे. आता माहितीचा अधिकार ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने तुम्ही टाकू शकता, हे सर्वांना ठाऊक आहे. किंवा तुम्ही आपले सरकार सेवा केंद्र या वेबसाईटवरती सुद्धा तुम्ही तक्रार नोंदवू शकता का बाबा आमच्या आमदाराने आमच्यासाठी राखीव निधी जो मंजूर करून ठेवला होता तो आमच्यासाठी वापरलेला नाहीयेत, हे तुम्ही त्या ठिकाणी आपले सरकार सेवा केंद्राच्या माध्यमातून तक्रार करू शकता आणि ती तक्रार लवकरात लवकर मार्गी लागते. ही वस्तुस्थिती आपल्या यूट्यूब चॅनलवरती किंवा अनेक सबस्क्रायबर सदस्य आहेत की त्यांना माहितीचा अधिकार किंवा आपले सरकारवरती तक्रार कशी करायची याविषयी खूप चांगल्या पद्धतीने माहिती आहे. तुम्हाला जर हे काम करत असताना काही अडचण येत असेल तर नक्की कमेंट्स बॉक्समध्ये तुम्ही प्रश्न विचारा, त्यावरती नक्की उत्तर देण्याचा मी प्रयत्न करेल. त्याचबरोबर मित्रांनो, दिव्यांग बांधवांसाठी जे अडीच हजार रुपये घोषित झालेले आहेत त्याचबरोबर ते जे हजार रुपये पेंडिंग आहेत त्याविषयी सुद्धा आमदारांनी कुठेही आवाज उठवलेला नाही. फक्त आपले जे बच्चू भाऊ कडू आहेत आणि खासदार निलेश लंके साहेब आहेत त्यांच्या माध्यमातून दिव्यांगांसाठी काम करताना दिसत आहेत. बाकीचे आमदार मात्र कुठेही पुढे येताना दिसत नाहीत, मात्र मतदान घेताना मात्र प्रत्येक व्यक्तीला किंवा प्रत्येक दिव्यांगाला भेटायला जातील. आता यावेळेस मात्र दिव्यांगांना भेटायला आल्यानंतर प्रत्येक आमदाराला किंवा प्रत्येक जो काही उमेदवार असेल त्या उमेदवाराला काय विचारायचं हे ठरवून घ्यायचं आहे. बरोबर मित्रांनो, माहितीचा अधिकार कसा लिहिला गेला पाहिजे हे थोडक्यात जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर मी थोडक्यात तुम्हाला सांगतो. सविस्तर व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती टाकणारच आहे जर तुमची इच्छा असेल तर. आता एक लक्षात ठेवा, प्रति लिहायचं, प्रति लिहिल्यानंतर खाली लिहायचं जिल्हा नियोजन समिती, ऑब्लिक करा, प्रशा जिल्हाधिकारी प्रशासन लिहा, तुमच्या जिल्ह्याचं नाव लिहा, पिनकोड लिहा, विषय मात्र लिहायचा आहे दिव्यांग आमदार निधी पाच टक्केचा वापर कुठे कसा कधी केला हे लिहायचं आहे. आणि स्पष्टपणे लिहायचं की बाबा माझ्या मतदारसंघामध्ये असे असे आमदार आहेत आणि या आमदारांना जो काही दिव्यांगांसाठी निधी मंजूर झाला होता त्या आमदारांनी कशा पद्धतीने खर्च केलेला आहे याची सविस्तर माहिती मला लि पाहिजे. ही माहिती मला पोस्टाने लिखित स्वरूपात पाहिजे किंवा ऑनलाईन पद्धतीने पाहिजे, मेलवरती पाहिजे, ते लिहायचं आहे, तुमचं नाव वगैरे लिहायचं, असं थोडक्यात आहे. फक्त दहा रुपयाचं तिकीट तुम्हाला लावायचं आहे, खूप काही अवघड नाही आहे. माहितीचा अधिकार प्रत्येकाने शिकलं पाहिजे, सोपं आहे. जर तुम्ही या सगळ्या गोष्टी केल्या तरच ही सगळी गोष्ट किंवा ह्या सगळ्या सिस्टम बदलेल, नाहीतर जैसे ते तैसे राहणार. सदर व्हिडिओ सदर माहिती महाराष्ट्रातील सर्व दिव्यांग बांधवांसाठी अतिशय महत्त्वाची आणि उपयुक्त असल्या कारणाने त्यांच्यापर्यंतही व्हिडिओ पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.